आज आहे ना शिळ्या चपात्या इतक्या शिल्लक राहिल्या होत्या आणि त्याचे काय पोहे पण करू वाटेनात आणि त्याचे काही गुळाचे तुकडे पण करू वाटेनात. मग काय करायचं, मग मला परत एक आठवलं, म्हटलं चला आता तीच रेसिपी करून बघू आणि चला मी तुम्हाला पण शेअर करते ती रेसिपी. तर त्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, दोन चार चमचे इतके बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये ना हवरी टाकली, त्यानंतर जिरं घातलं, हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर आणि पालक असेल तर पालक टाका तुम्ही, अगदी भारी लागतं ते. आणि ना त्याला एकदम मळू मळू घेतलं आणि त्या चपातीला लावलं. तर आहे ना तुम्ही काय करा, हिरवी मिरची जर असेल ना तुमच्याकडे, हिरवी मिरची लसूण तुम्हाला जर टाकायचं असेल ना तर तुम्ही ते ॲड करू शकता. मला आमच्या घरी नाही आवडत हिरवी मिरची आणि लसूण, त्यामुळं मग मी काय ते लसूण हिरवी मिरची काय घातलेली नाही, तुम्ही घालू शकता. माझ्याकडं म्हणजे मला नव माझ्याकडं होतं पण मला घालायचं नव्हतं म्हणून मी नाही घातलं. तर आहे ना ते घालायचं आणि असे मस्तपैकी फेटून फेटून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते तसं वरती स्क्रीनवर, असलं भारी होतं ना. तिथल्या ना चपातीचे तुकडे ते काय म्हणतात ना पोहे करून खाऊन इतका कंटाळा आला होता. प्रत्येक वेळेस तेच, प्रत्येक वेळेस तेच, मग खूप कंटाळा येतो तेच तेच खायला. म्हणून म्हटलं चला आज आहे ना, आज आता आपण आहे ना काहीतरी नवीन आणि युनिक रेसिपी तयार करू. तर आहे ना हे काहीतरी म्हणजे कुणीतरी केलीच असन किंवा मला नाही माहिती, पण म्हटलं चला मी I think बघितल्यासारखी वाटते ही रेसिपी, म्हणून म्हटलं चला मी ट्राय करून बघते आज आणि ना ती तुमच्याशी शेअर करते. तर इतकी छान अशी याच्या पप्पांना तर इतके आवडले आणि मला आज आहे ना उपवास मी तर ह्याच्यावरच सोडलं. मग बघू शकता तुम्ही म्या किती छान लागते ती आणि खूप छान भाकरवडी. आता भाकरवडी आणणं काही शक्य झालं नसतं आणि करायला खूप वेळ लागतो भाकरवडीला, त्यामुळे ना हे आपण अशी भाकरवडी टाईप म्हणून खाऊ शकतो, खूप छान लागते. चिंच पाण्यासोबत खाऊ शकतो किंवा सॉस वगैरे असेल ना त्यासोबत बी आपण खाऊ शकतो. तर बघू शकता ना आम्ही असे ना अशा पद्धतीने ना एकदम असं फेटून फेटून घेतलेलं आहे त्याला. आणि त्यानंतर ते जे शिळ्या चपात्या होत्या ना, माझ्याकडे शिळ्या चपात्या होत्या. रात्री ना काय झालं, मीच दुपारी उपवास सोडला होता आणि रात्री मला ह्यांचा काही अंदाजच नव्हता जेवणाचा, त्यामुळं मग मी काय एक चपाती एक दीड चप दोन चपात्या एवढ्या एक्स्ट्राच्या लाटून ठेवल्या होत्या, त्यातल्या अर्धी सियाला खाऊ घातली आणि दीड चपाती तशीच शिल्लक राहिली, हे काही जेवलेच नाही. मग मग परत सकाळी मग मला प्रश्न पडला आता ह्या शिळ्या चपातीचं करायचं काय, तर त्याचं नाही का पोहे बनवले शिळ्या चपातीचे तर खाऊ वाटणार नाहीत. आणि ना मग म्हटलं चला आता काहीतरी नवीनच ट्राय करा म्हणून म्हटलं चला आता ही रेसिपीज तर तयार करते. तर त्याच्यामध्ये ना मी तुम्हाला बघू शकता आता आहे ना कोथिंबीर बारीक करून चॉप करून घेतलेली आहे आणि ती पण त्याच्यामध्ये ॲड करून टाकणार आहे मी. आणि तुम पालक जर असेल तुमच्याकडं किंवा मेथी असेल ना तर तुम्ही ते ना बारीक कट करून ना त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर ना अशी चपाती घ्यायची आणि ना ते ते एकदम लय पातळ पण करायचं नाही बरं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं. बघू शकता तुम्हाला दिसत असेल का व्हिडिओमध्ये कशी कन्सिस्टन्सी आहे ती. तर आहे ना एकदम घट्टच ठेवायचं, म्हणजे ना ते जे लावल्यानंतर आहे ना बाहेर पडणार नाही बेसन पीठ. अशा पद्धतीनेच त्याला मॅश करून घ्यायचं, मॅश म्हणते मिक्स करून घ्यायचं. आणि ना त्यानंतर आहे ना चपाती घ्यायची आणि ना त्याच्यावरती ना लावून घ्यायचं ते एकदम.
असं साईडने एकदम चोहीकडून लावून घ्यायचं त्याला. आणि ना त्यानंतर काय करायचं, त्या त्याचा आपण रोल बनतो बनवतो ना तसा रोल बनवून घ्यायचा. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतच आला असेल आहे, बघू शकता. आणि ना एकदम असं जागेवर राहते, आपण पसरलं तरच ते पसरलं पाहिजे आणि अन्यथा ते नाही का असं पळलं नाही पाहिजे, नाहीतर आहे ना तुमचं पूर्णपणे ती रेसिपी बिघडून जाईल. त्यामुळे ना ह्या ट्रिकने मी जसं बनवलं ना, जशी कन्सिस्टन्सी ठेवली ना तसंच बनवा, कारण ना कधी कधी ना असं होऊ शकतं आपल्याकडून थोडं जास्त कमी पाणी होऊ शकतं, त्याच्यामुळे ना ती सगळी रेसिपीज बिघडू शकते. आणि त्यानंतर बघू शकता मी अशा पद्धतीने ना रोल करून घेतलेला आहे. आणि ते काय करायचं, एक कढईमध्ये ना पाणी घ्यायचं आणि त्याला ना उकळून घ्यायचं. आपण ना अर्थात अशी रेसिपी आपण आळूच्या वड्या त्या बॉईल करून उकडून नाही का करत, तशा तशा टाईप बा भाकरवडी करणार आहोत आपण शिळ्या चपातीची. आणि ना मी असं ताट घेतलं, माझ्याकडे ना चाळणं होता असं स्टीलचा, त्याला मी तेल ग्रेस करून घेतलं आणि तसंच ते एकीकडे ना मी ते हे ठेवलं होतं, पाणी बॉईल करायला ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर जे चपातीचे रोल बनवले होते ना ते त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि त्याला साधारणतः आहे ना पाच ते दहा मिनटं इतकं नाही त्याला मंद आचेवर आहे ना, म म्हणजे मंद पण नाही जास्त, थोडंसं मीडियम आचेवरती ना उकडायला ठेवून द्यायचं, वाफळून द्यायचे त्याला एकदम. आणि त्याच्यावरती ना झाकण ठेवायला मात्र विसरायचं नाही, म्हणजे ना त्याच्यावरती मस्त त्या वाफेने आतल्या आत ना ते असं उकडून निघालं. आणि त्यानंतर ना दहा पंधरा मिनटं झाले आणि त्यानंतर मग मी काय केलं, ते काढून घेतलं, थोडंसं आहे ना थंड होऊन दिलं त्याला, खाली चाळणा घेतला आणि ना त्यानंतर त्याला आहे ना एकदम भाकरवडीच्या आकाराने ना कट कट करून घेतलं. तुम्हाला तर दिसतच असेल. आणि तुम्हाला जर ना असं खायला कुण काही काही ना बिना फ्राय करता पण आवडतात खायला, तर तसं पण तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघू शकता मी घेतला होता चाकू आणि त्यानंतर ना मी अशा पद्धतीने ना कट करून घेतलेले आहेत त्या भाकरवड्या. आता भाकरवड्याच म्हणावं लागेल त्याला, तर कारण त्याचा आकार तसा भाकरवडीसारखा आहे म्हणून मी त्याला भाकरवडीच म्हणत म्हणते आहे, आणि बघू शकता. आणि त्यानंतर ना असं अशा पद्धतीने मी कट करून घेतल्याने लगेचच एका साईडला आहे ना मी तेल तापायला ठेवलं होतं, तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. आणि त्यानंतर ना मी आता काय करणार आहे, बघू शकता इतके छानपैकी असे लेयर पडलेले होते. आणि त्यानंतर मी लगेचच आता त्याला आहे ना तळून घेणार आहे. बघ तेल तापलेलं आहे, आता आहे ना एक एक करून मी त्यामध्ये सोडून टाक सोडून देणार आहे. आणि त्यानंतर आहे ना असं एकदम मस्त जोपर्यंत क्रिस्पी होत नाही ना तोपर्यंत त्याला आहे ना तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी एक एक टाकलेला आहे आणि ना इतकं छान होतात, इतके खुसखुशीत होतात ना, खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा ह्या. आणि तुम्हाला जर ना ह्याच्यामध्ये ना थोडासा चाट मसाला ॲड करायचा असेल किंवा वरून टाकायचा असेल ना तुम्ही तरी तुम्ही टाकू शकता. जिऱ्याची पावडर किंवा चाट मसाला तुम्ही ॲड करू शकता. आणि चिंच पाण्यासोबत, सॉससोबत, कशासोबतही इतके छान लागतात ना ह्या भाकरवड्या. आणि बघू शकता अशा पद्धतीने एकदम डीप अशा तळून घ्यायच्या त्या आणि एकदम जोपर्यंत त्या ना अशा क्रंची क्रंची वाटत नाहीत ना आपल्याला तोपर्यंत चांगल्या अशा मस्तपैकी हे करून घ्यायच्या, त्या तळून घ्यायच्या तुम्ही. आणि माझ्याकडं भरपूर म्हणजे भरपूर झाल्या त्या, जवळपास ना दीड दोन चपातीचे होते ते. आणि तुम्हाला दिसत असेल इतकं छान होतं, इतकं गरम होतं ते, मला खूप पोळं हाताला. आणि त्यानंतर आहे ना ते बघू शकता इतका इतका भुगा होतो ना त्याचा, म्हणजे इतकं ते क्रंची होतं ना, खूपच छान लागतं. तुम्ही नक्कीच ट्राय करा ही रेसिपी आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती. तुम्हालाही खूप आवडेल आणि तुमच्या घरच्यांनाही खूप आवडेल. आणि ना आपल्या ना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि नाही का लवकरच मला ना रेसिपी कशी झाली ती नक्की सांगा. आणि ना आजचा उपवास आहे ना मी आज आहे ना ह्या ह्याच्यावरच सोडला. तुम्हाला तर दिसत असेल माझ्या तोंडावरून एक्सप्रेशनवरून किती छान झालं.